फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S CAP round टूचा जो कट ऑफ आहे तो घसरणार की नाही यावर चर्चा करणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला counseling जर घ्यायची असेल तर त्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेजही करू शकता. ठीक आहे. सो बघा, सर्वात पहिले म्हणजे कॅप राऊंड टूचा cutoff M B B एसचा, बी डी एसचा घसरणार आणि ते का घसरणार आपण त्याचे काही पॉईंट्स बघणार आहोत. ओके, सो सर्वात पहिले बघूया की कॅप राऊंड टूचा कट ऑफ घर घसरण्याचे कारणे. ओके, सो सर्वात फर्स्ट कारण म्हणजे कॅप राऊंड वन. का कॅप राऊंड वनचा जो कट ऑफ आहे तो आपण जर बघितला तर मागच्या वर्षीपेक्षा कॅप राऊंड वनचा कट ऑफ हा कमी आलेला आहे, राईट. सो तसंच जर आपण एक सिक्वेन्स बघितला, एक पॅटर्न बघितला तर आपल्या कॅप टूचा देखील कट ऑफ हा कॅप राऊंड वनपेक्षा कमी येऊ शकतो, बरोबर. तर नंतर दुसरा पॉईंट असा की बघा, आता कॅप राऊंड टूची आपली नोटीस सध्या आलेली नाही आहे, बरोबर. सो आता त्याच्या आधी जे ऑल इंडिया कोटा आहे M B B S B D एससाठी, okay, so त्याची नोटीस ऑलरेडी आलेली आहे राऊंड टूची, त्याचंसुद्धा चॉईस फिलिंगची डेट झालेली आहे, आता त्याचासुद्धा रिझल्ट लागेल. सो आता ज्यांना ज्यांना अदर स्टेटमध्ये किंवा AIIMS असेल, जिपमर असेल, ठीक आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीज असेल, सो त्याच्यासाठी एम बी बी एस किंवा बी डी एसमध्ये ज्यांना ज्यांना ऑल इंडियामधून करायचं असेल, ओके, आणि ते महाराष्ट्रातले विद्यार्थी असतील, बरोबर, तर त्यांनी दोन्ही साईडला रजिस्ट्रेशन केलेलं होतं, राईट. त्यांना पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळाली होती महाराष्ट्रात, ओके, पण त्यांना ऑल इंडियामध्ये नसेल मिळाली, बरोबर. पण आता सेकंड राऊंडमध्ये त्यांना जर ऑल इंडियामध्ये सीट मिळाली, बरोबर, मग ती महाराष्ट्राची मिळालेली सीट ही नक्कीच सोडणार, बरोबर. सो that's why मग त्या विद्यार्थ्यांची जी सोडलेली जागा आहे ती जागा परत भरण्यासाठी तो जो कट ऑफ आहे तो अजून खाली येऊ शकतो, ठीक आहे. तर आपण जर एक असा अंदाज पकडला तर ऐंशी नव्वद स्टुडंट तिथे हे ऑल इंडियासाठी जाऊ शकतात कॅप राऊंड टूसाठी. म्हणून काय, आणि तो फायदा असा झाला आहे कारण आपल्या राऊंड महाराष्ट्राचा टू त्याच्या होण्याच्या आधी ऑल इंडियाचा सेकंड राऊंड होणार आहे, बरोबर. सो that's why आपली जी महाराष्ट्राची कॅप राऊंड टूची जागा आहे ती अजून वाढू शकतात, राईट. Then नंतर जर आपण बघितलं, आता काही विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडला मिळालेलं नाही आहे कॉलेज, बरोबर. बरेच जणांचे कॉल्स आले आहेत, मला मेसेज आलेत की फर्स्ट राऊंडला मला मार्क्स चांगले असूनही त्यांना सिलेक्शन नाही झालेलं त्यांच्या कॉलेजमध्ये, बरोबर. सो त्यांनी चूक कुठे केलेली असणार आहे ती चॉईस फिलिंगमध्ये, ओके. म्हणजे तुम्हाला एकदम चांगला स्कोअर असूनही जर तुम्हाला सीट नाही मिळाली आहे म्हणजे याचा अर्थ तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये चूक केली आहे. एक तर त्याचे टोटल कॉलेज नाही टाकले तुम्ही, आणि सेकंड पॉईंट असा की त्याचे टोटल सिक्वेन्स नाही टाकलं आहे तुम्ही, राईट. सो मेन म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की आपण आपल्या मार्क्सनुसार, कट ऑफनुसार जर आपण चॉईस फिलिंगची लिस्ट बनवली तर आपल्याला सीट मिळेल, सो असं नसतं.
कट ऑफनुसार चॉईस फिलिंगची लिस्ट बनवत नसतात. ओके, हे पहिले लक्षात घ्या तुम्ही. ठीक आहे. सो तिसरा मुद्दा झाला आपला की सिक्वेन्स चुकला आहे आपला, म्हणून आपल्याला कॅप राऊंड वनमध्ये सीट मिळालेली नव्हती. सो आता पुन्हा परत परत जर आपण तीच चूक केली कॅप राऊंड टूमध्ये सुद्धा सिक्वेन्स तिथे चुकवली तर मग आपल्याला परत कॅप टूमध्ये सुद्धा सीट मिळणार नाही. म्हणून म्हणून तुम्ही मी तुम्हाला परत परत सांगते की तुम्ही चॉईस फिलिंग ही प्रॉपर करा, त्याच्यामध्ये चूक करू देऊ नका. वाटलंच तर तुम्ही मला मॅसेज करा व्हॉट्सअपवर, माझ्याकडे चॉईस फिलिंग करून घ्या, तुम्हाला एका राऊंडची चॉईस फिलिंग करून देईन एकदम परफेक्टपणे. ठीक आहे. सो हे झालं आपला तिसरा पॉईंट. ठीक आहे. आता ज्यांना ज्यांना बघा अजून एक फॅक्टर महत्त्वाचा असतो, तो म्हणजे काय की बघा आता ज्यांना मार्क्स हे चांगले आहेत, ओके, पण ते कट ऑफच्या खाली मार्क्स आहेत त्यांचे, राईट, म्हणजे चारशे प्लस मार्कांचे बरेच विद्यार्थी आहेत, ओके, साडेतीनशे प्लसचे बरेच विद्यार्थी आहेत. सो त्यांना काय असतं, त्यांचं एक पर्टिक्युलर असतं की आपल्याला एम बी बी एसच पाहिजे आणि किंवा बी डी एसच पाहिजे, ते विद्यार्थी बी एम एसकडे जात नाही, राईट. सो आता त्यांना समजलं असेल कॅप राऊंड वननी की आपला एम बी बी एसला, सेमीला, गव्हर्मेंटला लागण्याचे चान्सेस खूप कमी आहे. मग आता आपण काय करू, आता आपण रिपीट करू. कारण जे स्टुडंट असतात त्यांचे जे पेरेंट्स असतात त्यांना खूप प्रेशर असतं की आपल्याला सीट मिळेल का नाही, ओके. मग ते खूप त्याचं टेन्शन प्रेशर घेऊन ते काय करतात, त्यांना जर असं समजलं की आपल्याला सीट मिळणारच नाही आहे तर ते लास्ट राऊंडपर्यंत ट्राय नाही करत, ते मधातूनच क्विट करतात आणि ते डायरेक्ट रिपीटची तयारी स्टार्ट करतात, राईट, पुढच्या वर्षासाठी. सो मग त्यांची जागासुद्धा ते सुद्धा आपल्या कॉम्पिटिशनमधून कमी होऊ शकतं. सो हे सुद्धा हा फॅक्टर डिपेंड करतो, ओके, स्टुडंट वाईज. एकदम आपण शंभर टक्के नाही म्हणू शकत की सर्वेच फोर हंड्रेड प्लसचे जे असतात ते सर्वेच रिपीट करायला जातील, नो, असं काही नसतं. ज्यांना ज्यांना फक्त फक्त एम बी बी एस किंवा बी डी एस पाहिजे असेल तेच विद्यार्थी हे त्याच्यातून क्विट करतात counseling प्रोसेसमधून, म्हणून तिथे आपला जो रँक आहे तो वरती घसरतो, आपले चान्सेस हे जास्त वाढतात. ठीक आहे. सो असे काही फॅक्टर्स असतात की ज्याला आपल्याला म्हणू शकतो की ज्यामुळे आपली जी सीट आहे ते मिळण्याचे चान्सेस हे वाढतात. ओके, then अजून नेक्स्ट फॅ फॅक्टर म्हणजे की नवीन college. Okay, so M B B एसचे जे दोन कॉलेजेस फिक्स म्हणजे आपल्याला समजत आहे की ते येणारच आहेत. ओके, पण एक ऑफिशियली त्याचं नोटीस आपल्याला मिळालेली नाही आहे. ओके, ते कसं कळेल, ते जेव्हा ते कॉलेज सीट मॅट्रिक्समध्ये येतील कॅप राऊंड टूच्या. ठीक आहे, एक आहे संभाजीनगरचा आणि एक आहे अहिल्यानगरचा. ठीक आहे, सो हे जेव्हा सीट मॅट्रिक्समध्ये येतील कॉलेजेस तेव्हाच आपल्याला एकदम डेफिनेट होईल की हे कॉलेज येणारच आहेत. ओके, मग त्याच्यातसुद्धा आपण शंभर दीडशे जागा पकडूया, त्या वाढून जातील, राईट. सो त्याच्यामुळे देखील आपला जो कट ऑफ आहे तो कॅप राऊंड टूचा हा कमी होऊ शकतो, राईट. सो हे मॅटर्स करतात, हे फॅक्टर्स जे आहेत की तुमचा जो नंबर आहे तो लागेल किंवा नाही लागेल. ओके, सो मेन याच्यामधला जो फॅक्टर आहे जो आपल्या हातात आहे तो आहे म्हणजे चॉईस फिलिंग, आणि ती तुम्हाला काहीही करून एकदम ॲक्युरेटच करावी लागेल. त्यामध्ये तुम्ही चूक केली तर मग तुमचं पूर्ण एक वर्ष हे वाया जाणार आहे, बरोबर. तुम्हालाही त्याची एवढी सिरियसनेस माहितीच असेल की एक वर्षासाठी आपण परत तीच तयारी करणार आणि आपल्याला एक दोन मार्काने आपली सीट ही तिथून हातातून जाऊ शकते. सो चॉईस फिलिंगकडे प्रॉपर लक्ष द्या, सर्व कॉलेजला व्हिजिट करा जर तुम्हाला पॉसिबल असेल तर, ठीक आहे. ज्यांच्याकडे counseling लावले त्यांना विचारा चॉईस फिलिंगबद्दल, कॉलेजबद्दल इन्फॉर्मेशन घ्या, ठीक आहे. काही समजत नसेल चॉईस फिलिंगचं तर मला कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा व्हॉट्सअपवर की चॉईस फिलिंग करून द्या मॅम, ठीक आहे. तुम्ही करून देईल, तुमची तेवढी हेल्प करेल, ठीक आहे. सो ऑल the best तुम्हाला कॅप राऊंड टूसाठी, ठीक आहे. Thank you. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.